General Mind Life, welcome. Keep running, धावत रहा, पळत रहा. Keep singing, गात रहा. Keep talking, बोलत रहा. Keep walking, चालत रहा. Keep writing, लिहित रहा. Learn French, French शिक, फ्रेंच शिका. Let Tom come, टॉमला येऊ दे, टॉमला येऊ द्या. Let Tom pass, टॉमला जाऊ दे, टॉमला जाऊ द्या. Let Tom rest, टॉमला आराम करू द्या, टॉमला आराम करू दे. Let go of me, मला सोड, मला सोडा. Let us all go, आपण सर्वच जाऊया. Let us go now, आता जाऊया. Look closely, जवळून बघ, जवळून बघा. Mary come in, मेरी आत आली, मेरी आत आल्या. Mary is tall, मेरी उंच आहे. My eyes hurt, माझे डोळे दुखतायत, माझे डोळे दुखत आहेत. My wife die, माझी बायको मेली, माझी पत्नी वारली. No one know, कोणालाही माहीत नाही. Nobody cry, कोणीही रडलं नाही, कोणीच रडलं नाही. Now I get it, आता समजलं. Now come out, आता बाहेर ये, आता बाहेर या. Now fix that, आता ते दुरुस्त कर, आता ते दुरुस्त करा. Oh, I got it, अच्छा समजलं. Pull it open, खेचून उघड, खेचून उघडा. Put it there, तिथे ठेव. She has wine, त्याच्याकडे वाईन आहे, तिच्याकडे वाईन आहे. She is 8, ती 8 वर्षाची आहे, त्या 8 वर्षाच्या आहेत. She is happy, ती खुश आहे, त्या खुश आहेत. She is quiet, ती शांत आहे, त्या शांत आहेत.
She is young. ती तरुण आहे. She know me. ती मला ओळखते. त्या मला ओळखतात. She shot him. तिने त्याला गोळी मारली. तिने त्यांना गोळी मारली. She stood up. ती उभी झाली. ती उभी राहिली. She went out. ती बाहेर गेली. त्या बाहेर गेल्या. She is pretty. ती सुंदर आहे. Sit down now. आता खाली बस. आता खाली बसा. Someone come. कोणीतरी आलं. Stay at home. घरी राहा. Stop cursing. शिव्या देणं बंद कर. शिव्या देणं बंद करा. Stop the car. गाडी थांबव. गाडी थांबवा. Stop yelling. ओरडणं बंद कर. ओरडणं बंद करा. Switch it on. चालू कर. चालू करा. Take me home. मला घरी ने. Take my coat. माझा कोट घे. माझा कोट घ्या. Take my hand. माझा हात पकड. माझा हात पकडा. Take the bag. Bag घे. Take the bus. बस पकड. Tell us more. आम्हाला अजून सांगा. That is mine. ते माझं आहे. That is Tom's. ते टॉमचं आहे. That is wrong. ते चुकीचं आहे. There's time. वेळ आहे. They laughed. ते हसले. They need me. त्यांना माझी गरज आहे. They said no. ते नाही म्हणाले. They saw Tom. त्यांनी टॉमला पाहिलं. त्यांनी टॉमला बघितलं. They shot me. त्यांनी मला गोळी मारली. They stopped. ते थांबले. त्या थांबल्या. They will come. ते येतील. त्या येतील. They are blue. निळे आहेत. They are boys. ती मुलं आहेत.
They are eggs. ती अंडी आहेत. They are nice. चांगले आहेत. They are ugly. ते कुरूप आहेत. This is fish. हा मासा आहे. This is food. हे खाणं आहे. हे अन्न आहे. This is gold. हे सोनं आहे. This is hair. हे केस आहेत. This is zinc. हे झिंक आहे. This was fun. मजा आली. Tom answered. Tom उतरला किंवा टॉमने उत्तर दिले. Tom can read. टॉमला वाचता येतं. Tom can talk. Tom बोलू शकतो. Tom can walk. टॉमला चालू शकतो. टॉमला चालू शकतो किंवा टॉम चालू शकतो. Tom got shot. टॉमला गोळी लागली. Tom grumbled. Tom कुरकुरला. Tom has come. Tom आला आहे. Tom has time. टॉमकडे वेळ आहे. Tom insisted. टॉमने आग्रह केला. Tom is a pig. Tom डुक्कर आहे. Tom is a spy. Tom गुप्तहेर आहे. Tom is alive. Tom जिवंत आहे. Tom is black. Tom काळा आहे. Tom is bored. Tom कंटाळला आहे. Tom is clean. Tom साफ आहे. Tom is crazy. Tom वेडा आहे. Tom is first. Tom पहिला आहे. Tom is funny. Tom मजेशीर आहे. Tom is happy. Tom खुश आहे. Tom is quiet. Tom शांत आहे. Tom is right. Tom बरोबर आहे. Tom is small. Tom छोटा आहे. Tom is sweet. Tom गोड आहे. Tom is young. Tom तरुण आहे. Tom knows us. Tom आम्हाला ओळखतो. Tom listened. टॉमने ऐकलं. Tom needs me. टॉमला माझी गरज आहे. Tom screamed. Tom किंचाळला.
Tom shot him. टॉमने त्याला गोळी मारली. Tom shot him. टॉमने त्याच्यावर गोळी झाडली. Tom know me. Tom मला ओळखतो. Tom told her. टॉमने तिला सांगितलं. Tom told him. टॉमने त्याला सांगितलं. Tom vanished. Tom गायब झाला. Tom wants it. टॉमला हवं आहे. Tom was fast. Tom वेगवान होता. Tom was home. Tom घरी होता. Tom was lost. Tom हरवला होता. Tom was rich. Tom श्रीमंत होता. Tom was sick. Tom आजारी होता. Tom went out. Tom बाहेर गेला. Tom whistled. टॉमने शिट्टी मारली. Tom will cry. Tom रडेल. Tom will try. Tom प्रयत्न करेल. Tom will win. Tom जिंकेल. Tom's coming. Tom येतोय. Tom's famous. Tom प्रसिद्ध आहे. Tom greedy. Tom हावरट आहे. Tom's hungry. टॉमला भूक लागली आहे. Tom's inside. Tom आत आहे. Tom's strong. Tom बलवान आहे. Tom wait up. Tom थांब. Try the cake. Cake खाऊन बघ. Unbelievable. काहीही काय. Vote for Tom. टॉमला मत द्या. Wait for Tom. टॉमची वाट बघ. Wait outside. बाहेर थांब. Was Tom hurt? टॉमला लागलं होतं का? We asked Tom. आम्ही टॉमला विचारलं. Thanks for watching. Like, comment, share, subscribe. धन्यवाद.